नमस्कार मंडळी, यंदा गणेशोत्सवाची सुरुवात खूप जोरदार आपल्या चॅनेलवर झालेली आहे. पण गणेशोत्सव सिरीज मध्ये हा एक महत्वाचा एपिसोड होता की मी माझ्या घरचा जो बाप्पा आहे त्याच्यासाठी कंठी कुठून घेते आणि बाकी पूजेची खरेदी, पूजेच्या सामग्रीची खरेदी मी कुठून करते ते प्रेक्षकांना जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ करते. तर दरवर्षी दरवर्षी माझ्या घरचा जो बाप्पा आहे, आता ऑफकोर्स माझं लग्न झालंय त्यामुळे माझ्या सासरी पण ganpati bappa असणार आहे आणि माहेरी सुद्धा, तर माझी डबल अशी खरेदी असणार आहे आणि बजेट फ्रेंडली मला खरेदी करायची आहे. दरवर्षी मी माझा जो माहेरचा बाप्पा असतो त्याच्यासाठीच इथे रुमाल, त्यासोबत कंठी आणि पूजेची सामग्री मी यांच्याकडनंच घेते आणि इतकी सुंदर प्रोडक्ट्स आहेत. एस्पेशली अगरबत्ती तर खूपच चांगली मिळते यांच्याकडे, धूप आहे, त्यासोबत भीमसेनी कापूर ना बऱ्याच दुकानांमध्ये ना थोडंसं भेसळ असते, पण ह्यांच्याकडे एकदम प्युअर मिळतं. त्यामुळे मी हा दुकान तुम्हाला दाखवणार आहे की या दुकानात तुम्हाला अजून कोणते कोणते प्रोडक्ट आहेत आणि प्राइस रेंज काय जाते. आता एक्झॅक्टली खरेदी करायची असेल तर कुठे यायचं ते सांगते. आता मी आहे लालबागमध्ये. लालबागमध्ये एक्झॅक्टली कुठे, तर lalbaugcha raja ज्या गल्लीत बसतो ना, गणेश नगर असं म्हणतात त्या गल्लीला, त्या गल्लीच्या राईट हँड साईडला SP Khamkar असं या दुकानाचं नाव आहे. तुम्ही लक्षात ठेवा, SP Khamkar या दुकानात तुम्ही खरेदी करू शकता. ते ऑनलाईन सर्व्हिसेस सुद्धा देतात. येस, सो त्यामुळे तुम्हाला प्रोडक्ट आवडले तर तुम्ही त्यांना दिलेल्या नंबरवरती संपर्क सुद्धा साधू शकता. चला, जास्त वेळ वाया न घालवता त्यांच्याकडचे प्रोडक्ट दाखवते का. तर मंडळी, आपण SP Khamkar या दुकानात आलेलो आहोत आणि मयुरेश खामकर आपल्या सोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे. आणि मला एक सांगायला आवडेल की गेली पंधरा वर्ष ते गणेशोत्सवाचा हा सगळा सेटअप लावत असतात. म्हणजे विचार करा त्यांच्याकडे प्रोडक्ट काय कमाल आणि उत्तम क्वालिटीचे असतील. तर दादा, मला जाणून घ्यायचं की आपल्याकडे काय प्रोडक्ट गणेशोत्सवासाठी खास आलेले असतात?
आपण सुरुवातीला घरगुती अ, गणेश मूर्त्यांसाठी जे आहेत प्रोडक्ट्स ते मी दाखवतो.
Okay, yes.
So घरगुती आपले गणेश मूर्त्यांसाठी ह्या कंठ्या आहेत, ज्याची रेंज ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
वा वा,
ती अगदी तुमच्याकडे साडेचारशे, पाचशे, सहाशे रुपयापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या रेंजमध्ये मिळेल.
बरं, ओके,
त्याच्यानंतर अ, पूजनासाठी जे सामान लागतं, सुरुवातीला धूप, धुपामध्ये एक चार व्हेरियंट्स आहेत.
हा, ओ नाईस.
कापूर,
कापूरमध्ये भीमसेनी कापूरला, बरोबर.
भीमसेन कापूर एक प्रकार असतो, भीमसेन कापूर
आणि भीमसेन कापूरची प्राइस आपल्याकडे कशी जाते, साधारण प्राइस रेंज कशी असते?
एकशे चाळीस रुपये शंभर ग्रॅम, म्हणजे चौदाशे रुपये किलो.
अच्छा अच्छा, ओ बरं, ओके ओके,
तो बेसिकली व्हेरी होत असतो वर्षभरामध्ये, पण आता सध्या मार्केट थोडंसं हाय असल्यामुळे चौदाशे आहे, नंतर तो कमी सुद्धा होतो.
बर,
This is a raw कापूर. हा ऍक्च्युली नॅचरली कापूर असा असतो.
ओके,
ह्याच्यामध्ये मेण टाकून त्याचे टॅबलेट्स बनवले जातात. सो ह्याच्यातले जे गुणधर्म आहेत ते एकदम प्युअर आहेत.
हा, राईट, ओ नाईस, मस्त,
सो हे झाल्यानंतर आपल्याकडे जो अ, धुपाचे व्हेरियंट्स आहेत, हे तुम्ही नीट बघाल तर ही धूप पावडर आहे, हा काळा धूप आहे, त्याला स्टोन धूप म्हणतात.
हम्म.
आणि हे ड्रॉप्स आहेत, जेवढे तुम्ही ड्रॉप घेता तेवढा त्याचं कॉस्टिंग वाढतं, प्युरिटी वाढते. म्हणजे हा झाडावर सुकवलेला असतो आणि हा ड्रॉप जो आहे हा झाडावर खाली पडल्यानंतर त्याच्यात स्टोन बनतो.
अच्छा. ओ
सो म्हणून त्याच्यात व्हेरिएशन आहे.
ओके. वा, एवढे वर्ष गणेशोत्सव साजरा करतेय मी, पण ही सगळी डिटेलिंग मला आज कळतेय. नाईस.
बाकी मग आपल्याला जे कुंकू लागतं, अबीर, गुलाल, हळकुंड, रांगोळी, हे जे पूजनाच्या वस्तू आहेत हे बेसिक सगळे आहेत.
ओके.
सुपारी आहे,
सो हे तर पॅकेटमध्ये, समजा कोणाला जास्त क्वांटिटीमध्ये असेल, बल्क क्वांटिटी मिळते.
बल्क क्वांटिटी आहेत माझ्याकडे ते पण आहे. म्हणजे आपण जेव्हा घरगुती ganpati नंतर सार्वजनिक ganpatiकडे जाऊ किंवा सार्वजनिक मंडळाला जे दहा दिवसासाठी सामुग्री लागते ह्याच्यापेक्षा मोठी पॅकिंग पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. हम्म. हा. ओके ओके.
म्हणजे तो कन्सेप्ट आमचा सार्वजनिक गण गणेश मूर्त्यांसाठी जे कस्टमर्स येतात ते क्लायंटेल वेगळंच आहे, कारण त्यांची क्वांटिटी सगळी मोठी असते.
हा. अच्छा, मोठी असते, राईट. मस्त. सो हे छोटे पण आहेत, हे मस्त आहे. जो कार मध्ये किंवा तर बरोबर, हा हा त्याच्यासाठी, हो.
हा, हे तुमच्या गाडीमध्ये वगैरे काही मूर्त्या असतात किंवा आताच कृष्णजन्म झाला तर त्याच्यासाठी छोट्या मूर्त्या असतात, तर हे त्याच्यासाठी लावलेलं.
वा, मस्त, ग्रेट. आणि आपल्याकडे मसाला अगरबत्ती पण आहे.
सो मसाला अगरबत्ती आहे, सेंटेड आहे, त्याच्यात पण मिनिमम क्वांटिटी शंभर ग्रॅम पासून सुरुवात आहे, ती पाव किलो पर्यंत आहे.
ओके. बर बरं.
पॅकिंग प्राइस ऐंशी रुपये शंभर ग्रॅम पासून साडेचारशे रुपये पाव किलो पर्यंत,
आणि प्राइस रेंज काय जाते साधारण? ओके. अच्छा, म्हणजे जसं घेणार, जो प्रोडक्ट घेणार त्या पद्धतीने डिपेंड करतं.
त्याच्यावर डिपेंड आहे.
Okay, great great.
आता जेव्हा ह्या आपण कंठ्या बघितल्या, आपल्या पूर्वी जे ट्रेडिशन होतं ते हे होतं, म्हणजे पुठ्ठ्यावरच्या कंठ्या जे आपण म्हणतो ते पण अजून कंटिन्यू आहे ट्रेंड.
हा. ओ बरोबर.
कोकण कोकणवासी जो आपला आहे तो मॅक्झिमम ह्याच्यावर असतो, बाशिंग आहेत.
हा. ओ ओके.
हा सगळा जुना ट्रेंड आहे पण अजून चालू आहे, लोक पारंपरिक पद्धतीने घेतात.
हा, अजूनही पारंपरिक पद्धतीने लोक घेतात. वा वा, मस्त. आणि सोबतच मला शेलेही दिसत आहेत तिकडे, आणि ganpati बाप्पाला झाकून रुमाल युज करतो.
हो, राईट. रुमाल जो आपण म्हणतो तो,
येस. काय रेंज जाते ह्याची?
ह्याची वीस रुपयापासून सुरुवात आहे, स्टार्टिंग रेंज आहे.
वीस रुपये स्टार्टिंग रेंज. वा वा, खूप सुंदर आहे आणि कलर्स पण छान छान दिसत आहेत, मस्त. आणि शेले?
आणि हे शेले जे आहेत हे नव्वद रुपयापासून, ह्याच्यात थोडं वर्क आहे म्हणून थोडे कॉस्टली आहे.
बरं.
प्लेन जर घ्यायला गेलं तर तीस चाळीस रुपयाचे पण आहे,
अरे वा, मस्त. सो दीड दिवसांसाठी पण आणि मोठ्या मूर्त्यांसाठी.
मोठ्या मोठ्यांसाठी पण भेटेल.
ग्रेट, मस्त. आणि जसं तुम्ही तो रुमाल आम्ही तुम्हाला हा छोट्यामध्ये दाखवला, ही छोटी साईज आहे, त्यामध्ये मोठी साईज इथे आतमध्ये बरीच आहे आणि कलर्सही छान छान येतात.
मोठी साईज पण आपली कंटिन्यू आहे. तुम्ही पारंपरिक कंठ्या बघितल्या, त्याच्यानंतर आता थोडा ट्रेंड चेंज झालाय, लोकांना मोत्यांमध्ये हार हवे असतात.
हो हो, बरोबर. आणि वेगवेगळ्या पेंडंट मध्ये आणि भरीव.
मग आम्ही थोडा ट्रेंड चेंज केला, पेंडंट चांगले पाहिजे, भरीव पाहिजे, मूर्ती लहान असेल तरी सजावट छान पाहिजे, तर त्या हिशोबाने आम्ही हे प्रोडक्ट्स काढलेले आहेत.
वाव, मस्त, छान पाहिजे अगदीच. हो, किती सुंदर. सो छोट्या मूर्तींपासून ते अक्षरशः साईज नंतर वाढत वाढत जाते. मग तुम्हाला आणि मग
मोठा होतो, अगदी चार फुटाच्या मूर्तीसाठी पण आहे.
वा, हे चार फुटाच्या मूर्तीसाठीच आहे. किती रेंज जाते ह्याची साधारण?
चार फुटाची रेंज अंदाजे अठराशे रुपयापर्यंत जाते.
बरं. आणि हे जे छोटे आहेत हे?
हे आहेत हे एकशे वीस रुपयापासून सुरुवात आहे, स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा अच्छा, एकशे वीस स्टार्टिंग रेंज आहे. मस्त. तर ह्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे की तीन पदरी आहे, चार पदरी आहे, त्यानंतर तुम्हाला राणी हारासारख्या त्याप्रमाणे आहेत.
हा, आपण राणी हारच्या पद्धतीत
मस्त.
खूपच सुंदर आहे हे. ग्रेट. हे पारंपरिक आहेत ना हे कापसापासून?
येस, नाही, बेसिकली पूर्वी आपण बघायचो तर एकवीस गाठीचा कापसाचं वस्त्र असायचं.
बरोबर, हो हो.
सो ते अगदी लहान दिसायचं.
हा.
मग एक आमचे जुने व्यापारी आहेत, त्यांनी एक थोडस जुगाड केला आणि हे नवीन एकवीस गाठीचे डिझाईन्स त्यांनी आणले.
ओके. डिझाईन. ह्याच्यामध्ये काय काय साईजेस आहेत आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये एक फुटाच्या मूर्तीला, दीड फुटाच्या मूर्तीला आणि दोन फुटाच्या मूर्तीला.
अरे वा. आणि ह्याची प्राइस कशी आहे साधारण?
ह्याची प्राइस रेंज चालू होते एकशे चाळीस रुपयापासून दोनशे चाळीस रुपये.
वा, मस्त, खूपच सुंदर आहे ते.
सो मोत्यांवरनं आपण थोडंसं चेंज केलं तर गोल्ड प्लेटेड आता सध्या डिमांडमध्ये आहे, ते पण आपण इंट्रोड्यूस केलं.
बरोबर. वा, खूपच सुंदर, हेवी आहेत ना, भरजरी एकदम.
हा, म्हणजे ही मूर्ती तुमची तीन फुटाची जरी असेल तरी पेंडंट एकदम छान दिसेल.
हा, वा मस्त, सही. आणि इथे अगेन लहान जे मूर्ती आहे त्याच्यासाठीच्या कंठीमध्ये बरीच व्हरायटी आहे.
हा,
सो मोत्यांमध्ये त्यातले रंग.
राईट. आता ती तुम्ही बघितलीत ऐंशी रुपयाची रेंज, ही आहे एकशे वीस रुपयाची.
हा, अच्छा, जसं भरीव काम होत जाणार
थोडंसं भरीव काम होणार तशी तुमची क्वालिटी आणि रेट थोडासा हाय होईल.
रेट बदलत जाणार. नाही, अजून बाहेर पण व्हरायटी आहे राईट?
या ना, येस.
बाहेरची बघूया.
मेटलचे आपण मुकुट बघितले, तसेच आता पारंपरिक फेट्यांमध्ये आता आलेले आहेत. फेट्यांमध्ये तुम्ही बघाल तर वेगवेगळे कलर, डिझाईन, त्याच्यात थोडीशी एम्ब्रॉयडरी वर्क,
वा,
थोडस बघाल तर पैठणी लुक, तसे कॉम्बिनेशन
पैठणी लुक एकदम मस्त. काय रेंज जाते ह्याची साधारण?
एकशे वीस रुपयापासून अडीचशे रुपयापर्यंत आणि अगदी दीड फुटाच्या मूर्तीपासून साडेतीन फुटाच्या मूर्ती.
बर,
डेकोरेशनसाठी अशा लढ्या आहेत आपल्याकडे, चार चार फीट चार फीटच्या आहेत, पाच फीटच्या आहेत, सहा फीटच्या आहेत.
अच्छा, डेकोरेशनच्या. व्हेरी नाईस, मस्त, सही. दरवर्षी मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की दरवर्षी मी दादांकडनं माझ्या बाप्पासाठी कंठी घेऊन जातेय. ऍज युजल माझी खरेदी ह्यांच्याकडनं असते, पूजेची सामग्री असू देत किंवा तर कंठी असू देत.
त्याच्याशिवाय बाप्पा येणार नाही घरी.
<laughs> ते खरं आहे, पण एवढी दुकानं आहेत पण मी तरी दादांकडे येऊनच खरेदी करते आणि त्यांना ही गोष्ट माहितीये की एंड एंड पर्यंत ऐश्वर्या येणार आणि खरेदी करणार.
<laughs>
आता नवीन काय आलं आपल्याकडे?
नवीन दरवर्षी आपल्याकडे मोतीचा वेगळे हार येतात, फुलांचे वेगळे हार येतात. तर यावर्षी कॉम्बिनेशन छान आलेत, मोती आणि फुलं यांचं कॉम्बिनेशन करून वेगवेगळ्या कलर्सची फुलं टाकून, इंग्लिश कलर टाकून एकदम उठावदार पद्धतीने आले.
ओके, ओ वा मस्त.
सो ही नॉर्मली अडीच ते तीन फुटाच्या मूर्तीसाठी आहे. त्याच्यात एक फुटाच्या मूर्तीसाठी पण छोट्या आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, बर, वा मस्त.
आणि ह्याच्यामध्ये सहा फुटासाठी पण आता आलेले आहे.
सहा फुटासाठी पण आहे.
हा, सहा फुटामध्ये ह्या अशा ह्या पद्धतीने आहे.
ओ हो, हे बघा केवढी मोठी आहे ना, आणि याचे मोती किती जाड आहेत, खूप सुंदर आहे हे.
आणि हे आपल्याकडे ट्रिपल कोटिंग असतात मोती, म्हणजे हे तुम्ही पाणी लावा किंवा ह्या दहा दिवसात धूळ माती काही आली तर या मोत्यांना काही होणार नाही, एवढी बेस्ट क्वालिटी आहे.
ओके, वा खूप सुंदर आहे हे.
म्हणून त्याची शाईन आणि तुम्ही बघाल तर थोडीशी रिअल वाटेल,
रिअल वाटते हो अगदीच, म्हणजे ते अगदी व्हाईट नाहीये, पॉलिश केलेले तसे नाही, हे एकदम रिअल वाले वाटतात ना, अनपॉलिश जे असतात त्या पद्धतीने.
व्हाईट नाही, पॉलिश, हा राईट, अनपॉलिश्ड.
व्हेरी नाईस, खूप सुंदर. इथे अजून दोन तीन प्रकार आहेत, सो प्रत्येकामध्ये भरीव काम तुम्ही बघू शकता. सो यंदा ज्यांच्याकडे ज्यांची इच्छा आहे की त्यांनी मंडळांना काहीतरी भेटवस्तू म्हणून द्यावी, तर मग हे अशा काही वस्तूंचा वापर करू शकता.
हा, आता आपण जे आपण जे आतमध्ये बघितलं हे घरगुती गणपतीचं होतं.
बरोबर.
बाहेर जे पेंडॉलमध्ये आपण जे बघता हे सार्वजनिक गणपतीसाठी जास्त आहे. म्हणजे चार फूट आणि त्याच्या पुढची मूर्ती आहेत एकवीस फुटापर्यंत.
ओके, वा, एकवीस फुटापर्यंत आपल्याकडे.
हा, त्यांच्यासाठी असे दहा फुटाचे बारा फुटाचे हार आहेत,
वा, अच्छा, ओ ते पण खूप मोठे आहेत. इथे मागे पण दिसत आहेत.
मोठे आहेत.
हे अशामध्ये कितीला जातात आपल्याकडे?
राईट. हे ही फुलं आता ह्याची स्टार्टिंग रेंज आहे सत्तावीसशे रुपये.
हा, ही बर,
त्याच्यात मोठ्यात मोठा जो आहे तो हा आठ फीट आहे, तो साडेआठ हजाराचा.
साडेआठ हजाराचं आहे हे. वा,
म्हणजे तुमची मूर्ती वीस फूट आहे, एकवीस फूट आहे, त्याच्यासाठी हा परफेक्ट आहे.
हा, वाव, किती छान. म्हणजे आपण एक साधारण ऐंशी रुपये स्टार्टिंग रेंज पासून बघितलं ते आठ हजारापर्यंत बघितलंय.
राईट.
कसलं भारी. सो इथे वरती पण बरेच प्रोडक्ट लावलेले आहेत.
हा, तुम्ही जे आता नवीन ट्रेंड सांगितलं ना त्याचं मी एक वेगळं सेक्शन केलं आहे.
हा, सो ही गुलाबाची फुलं ना?
सो एका नजरेत तुम्हाला, हा राईट, त्याचे पण वेगवेगळे ब्युटिफुल कलर्स येतात.
येस. वा, डार्क कलर्स आहेत, लाईट कलर्स आहेत, येल्लो व्हाईट कॉम्बिनेशन आहे, खूप मस्त आहे.
राईट राईट. प्रत्येकाचा पितांबर आणि सोहळ्याचं कॉम्बिनेशन घेऊन लोक तो विचार करतात.
हा, ऍब्सोल्युटली ग्रेट, मस्त. मला दोन तीन अगरबत्तीचे तुमच्याकडचे काही असतील ना प्रोडक्ट ते बघायला आवडतील, कारण की धूप अगरबत्ती खूप महत्वाचं ठरतं, राईट?
प्रोडक्ट्स दाखव. येस येस डेफिनेट.
तर ते बघूयात. मंडळी, धूप अगरबत्ती ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे एक कमाल प्रोडक्ट आलेला आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती दादा देतील. दादा, ह्याच्याबद्दल तुम्हीच माहिती द्या.
हे जे प्रोडक्ट्स आहेत सगळे, ह्याला आपण धूपस्टिक बोलतो.
हा,
हे धूपची टिक्की आहे आणि ह्या अगरबत्त्या आहेत. ह्याच्यातलं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये दूध असतं, मध असतं आणि धूप असतं. ह्या कॉम्बिनेशनचं हे टिक्की बनवलेत किंवा धूपस्टिक किंवा अगरबत्ती बनवले तर त्याचा जो फ्लेवर आहे, जो म्हणजे आपण सुगंध म्हणतो, तो एवढा बेस्ट आहे आणि एक ॲटमॉस्फिअर तुमचं छान होऊन जातं.
वाव,
आणि हे आपण जिथून ज्यांच्याकडनं सोर्स केलाय त्याच्यातला एक पोर्शन ते गोसेवेसाठी पण दान करतात.
हो, नाईस.
तो जो कोणी ह्याच्यात आपण इन्व्हेस्ट करतो किंवा आपण ते खरेदी करतो त्यातला एक सर्टन पार्ट गोसेवेसाठी.
ओ वा, आणि it is hundred percent natural.
so Natural म्हणजे ह्याच्यात काहीही दुसरं केमिकल नाही, जळण्यासाठी कुठचं प्रोडक्ट नाही दुसरं.
क्या बात आहे. वाव, आणि एवढे इन्ग्रेडियंट्स पण आहेत त्यामध्ये.
हा, ह्याच्यात प्रॉपर एवढे इन्ग्रेडियंट्स आहे.
पंचगव्य, बरोबर आहे.
पंचगव्य हे राईट.
सो सी, ह्याच्यामध्ये काय काय वापरण्यात आलंय ना, ह्याचे सगळे इन्ग्रेडियंट्सची लिस्ट आहे इकडे. ह्याच्यामध्ये सगळे डिटेल्स आहेत. This is very nice. आणि ह्या प्रोडक्टची प्राइस रेंज कशी जाते?
ह्याची एकशे पंधरा रुपयापासून बॉक्स आहे. ते त्याचे कप्स पण येतात, ते आता माझ्याकडे संपलेत पण आज येतील माझ्याकडे.
ओके, बर,
ते अडीचशे रुपयापर्यंत आहे. ते कप्स जे आहेत ते पण बारा पीसचा कप बॉक्स असतो.
वाव, बॉक्स असतो. वा, आणि हे
ही अगरबत्ती शंभर रुपयाची आहे. ही सत्तर ग्रॅम अगरबत्ती आहे.
वा,
ह्याच्यात पण चार व्हेरियंट्स आहेत, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
made from Gir cow cow dung.
Yes, सो गीर काऊ तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर त्याचं दूध आणि तूप एकदम प्युअर असतं, ते ए टू म्हणतात त्याला.
खूपच प्युअर असतं. Very true. किती सुंदर, मस्त. तर मंडळी, यंदा गणेशोत्सवाला तुम्हाला पूजे सामग्रीची खरेदी करायची असेल किंवा भिगबाळी आहे त्यांच्यासोबत, त्यासोबतच लटकन आहेत, बाप्पासाठीचे आपण रुमाल बघितले, शेले बघितले आणि सोबतच कंठी, या सगळ्या गोष्टींची खरेदी तुम्ही दादांकडनं करू शकता. बरं दादा, मला आता फक्त शेवटचे असे प्रश्न विचारायचे आहेत की किती ते किती आपलं दुकान ओपन असेल आणि जसं lalbaugcha raja इथे बसतो तर त्या दिवसांमध्ये मार्केट बंद असतं, तर त्याबद्दलची पण माहिती प्रेक्षकांना सांगा ना प्लीज.
राईट, नक्कीच. आपलं दुकान सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत चालू असतं आणि आपला बाप्पा म्हणजे lalbaugcha raja सात तारखेला येतो.
ओके. हम्म.
सहा तारखेला रात्री पूर्ण रात्रभर शॉप चालू असतं, ते सात तारखेला संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत.
ओके. ओके.
पण त्याच्यानंतर इथे बॅरिगेट्स लागतात, त्यामुळे लोकांचं येण्या जाण्यासाठी गैरसोय होते.
हम्म हम्म. बर.
आम्ही शॉपमध्ये असतो, आमच्यापर्यंत कोण पोचलं त्यातल्या त्यात तर आम्ही त्यांना नक्कीच सगळ्या वस्तू अवेलेबल करतो.
बर.
पण जर कोणाला कठीण पडलं इथे येण्यासाठी तर आमच्या दुकानासमोर बॅरिगेट लावलेले असतात, बॅरिगेटच्या समोरून पण तुम्ही जर वस्तू मागितली तर आम्ही तुमची सर्व्हिस देऊ शकतो.
हम्म. आपलं दुकान Monday to Sunday all days की एखाद दिवस वगैरे बंद ठेवता?
बेसिकली आता सीझन आहे त्यामुळे मंडेला दुकान चालू आहे आमचं, ऑल सेव्हन डेज वर्किंग आहोत जोपर्यंत बाप्पाचं विसर्जन होत नाही तो.
ओके. बर. आणि जरा समजा कोणी प्रोडक्ट ऑनलाईन मागवले तर आपण ऑनलाईन होम डिलिव्हरी वगैरे देतोय का?
येस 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 ॲब्सोल्युटली. आपलं वेस्टर्नला दहिसरपर्यंत डिलिव्हरी आहे आणि इथे सेंट्रलला ठाण्यापर्यंत डिलिव्हरी आहे. त्याचे काही चार्जेस नाही आहेत.
बर.
त्याच्या बाहेर कुठे असेल तर कुरिअर चार्जेस नॉमिनल आहे.
बरं. आणि प्रोडक्ट म्हणजे आता तुम्ही जसं म्हणालात की ऑनलाईन सर्व्हिस आहे, तर समजा मी एकच प्रोडक्ट मागवलं तर एकच होम डिलिव्हरी होणार की मला जास्त किंवा एक पर्टिक्युलर अमाऊंटची खरेदी करावी लागेल?
नाही नाही, त्याला बेसिकली काही लिमिट नाही. तुम्ही पन्नास रुपयाची वस्तू मागा किंवा पाचशे रुपयाची मागा किंवा पंधराशे रुपयाची मागा, तुम्हाला डिलिव्हरी होईल. फक्त डिलिव्हरीचा पिरियड एखाद दोन दिवस पुढे मागे होईल.
पुढे मागे होऊ शकतो. बरं, thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली. आणि मंडळी, SP Khamkar या दुकानात येऊन तुम्ही या सगळ्या गोष्टींची खरेदी करू शकता. एक्झॅक्ट लँडमार्क सांगायचं झालं तर कुठे यायचंय? तुम्ही सध्या यायचंय लालबागमध्ये. लालबागमध्ये एक्झॅक्टली कुठे तर चिवडा गल्ली आहे ना, त्याच्या थोडंसं पुढे आलात की जिथे lalbaugcha raja बसतो, गणेश नगर मार्केट त्याला म्हणतात, त्या मार्केटच्या राईट हँड साईडला SP Khamkar हे शोधत या आणि तुम्हाला दादा पण इथे भेटतील. सो इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. Address आणि त्यांचा ऑनलाईन साठीचा जो नंबर आहे तो मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. Thank you so much for watching.